पोलिसांनी सांगितलेलं आहे की मोठ्या प्रमाणात म्हणजे ऐंशी टक्क्यापेक्षाही जास्त मुली परत त्यांनी त्यांच्या कुटुंबियांकडे दिलेल्या आहेत म्हणून मी एस पींना सांगते की त्याची माहिती, म्हणजे मुलींची माहिती नाही, परंतु त्यांनी काय मुली आकडेवारी जी आहे ती तुम्हाला मिळेल, तुम्हाला मिळू शकेल.
Trafficking trafficking racket.
Trafficking झालेलं नाही आहे. जेव्हा त्या घरी परत आल्या याचा अर्थ असा आहे की त्या स्वइच्छेने गेल्या नव्हत्या, त्या कुठे ना कुठे दिशाभूल करून गेलेल्या होत्या आणि आल्यावरती त्यांच्याकडून सगळी माहिती घेतलेली आहे. त्याला मिसिंग म्हणतो आपण, अपहरण अनेक कारणांनी होतं, पण त्याचबरोबर जेव्हा ते स्वतः निघून जातात तर त्यावेळेला कुट कौटुंबिक तंटाही एक कारण असू शकतो, काही नाराजी असू शकते. त्यामुळे सरसकट प्रत्येक मुलीचं ट्रॅफिकिंग झालंय की नाही याच्यावरती पोलीस तुम्हाला सांगू शकतील, पण कायदेशीर भाषेत त्याला ट्रॅफिकिंग म्हणता येणार नाही, त्याला मिसिंग म्हणून. मग त्याच्यात आज मी ड्रगच्या संदर्भात ज्या चर्चा केली त्याच्यात मी सांगितलेलं आहे की कुठेही तुम्हाला या अंमली पदार्थाच्या संदर्भात कुठेही तुम्हाला शस्त्रास्त्र किंवा महिला मुली यांचं शोषण याचा कोणी संबंध दिसला तर ते अधिक गंभीर गुन्हा असल्यामुळे या सर्व गुन्ह्यांच्या मध्ये काही एकत्र धागेदोरे आहेत का हे तुम्ही तपासून बघा, असं त्यांना ऑलरेडी सुचवलेलं आहे. पण पोलिसांच्याकडून तुम्हाला माहिती मिळाली नसेल तर तुम्ही
पण गेल्या तीन वर्षापासून चालू आहे मॅडम हे ड्रग्सचं प्रकरण. आणि ज्यावेळेस लोकांनी उठाव केला त्यावेळेस पोलिसांना माहीत झालं. नेमकं काय प्रकरण आहे म्हणजे?
आता प्रश्न असा आहे की पोलिसांच्याकडून जी काय माहिती आलेली आहे त्यांनी आता आरोपी सगळे फायनल केलेले आहेत, कोण आहेत त्याच्यातले आरोपी ते. शेवटी एखादा गुन्हा उघडकीला कधी यायला पाहिजे कधी नाही या संदर्भामध्ये काही त्याचं अनेक वेळेला आम्हाला जर त्या गुन्ह्याची माहिती असते तर आम्ही लक्ष वेधलं असतं. त्याच्या पलीकडे मी तुम्हाला याच्यामध्ये काय सांगणं अपेक्षित नाही आहे असं मला वाटतं.
राज्यामध्ये मागच्या काही वर्षामध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण वाढतं आहे, ही आकडेवारी समोर येते. तुम्ही पण बऱ्याच वेळा त्यावर बोलला. कायद्याचा का पोलिसांचा धाक कमी झाला आहे?
आता बघा, मी पण तेवीस वर्ष झाली आता विधान परिषदेत आहे. चार दोन टर्म्समध्ये आर आर पाटील, एक टर्मला एका काळात अल्पकाळात जयंतराव पाटील आणि दोन टर्म्समध्ये देवेंद्र फडणवीस या गृहमंत्र्यांच्या बरोबर मला अनुभव सगळा कामाचा आहे. एक असं दिसतं की दरवर्षी किती लाख गुन्हे लोकसंख्येच्या मागे किती गुन्हे नोंदवले जातात ही एक आकडेवारी असते, त्याच्यातून अत्याचाराचं प्रमाण एन सी आर बीचा रिपोर्ट स्पष्ट येतो. तुम्ही पण एन सी आर बीचा म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोचा अहवाल पाहत असाल.
तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक जो आहे तो एक पाचवा आहे. त्याच्यात जे आहे लोक तक्रार द्यायला समोर येतात म्हणून तक्रारी नोंदवल्या जातात. काही वेळेला गुन्हे घडतात पण ते नोंदवलेले नसतात. त्यामुळे अशा निष्कर्षाप्रत येणं की गुन्हे वाढलेले आहेत, तर गुन्हे नोंदवणं वाढलं आहे, पण दोषसिद्धीचं प्रमाण जे आहे, कन्व्हिक्शन रेट, तो सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये मला स्वतःला चांगलं आठवतं आहे, दोन हजार आठ नऊ दहा चार टक्के होता, चार टक्के म्हणजे शहाण्णव गुन्हेगार सुटत होते. आणि सामाजिक गुन्ह्यांच्या मधलं कन्व्हिक्शन रेट अडीच टक्के होता. तो आता आपण सगळ्या ओव्हरऑल दोषसिद्धीचं प्रमाण जे आहे ते चाळीस बेचाळीस टक्क्यापर्यंत पोचलेलो आहोत फडणवीस साहेबांच्या कारकिर्दीमध्ये खास करून. म्हणजे त्यांनी दोन हजार चौदा ते एकोणीस काम केलं. एकोणीस नंतर दोन वर्ष कोविडच्या काळामध्ये सगळे घरातच होते लॉकडाऊनमध्ये, त्यामुळे अपहरण वगैरे करण्याचा प्रश्नच नव्हता त्यामुळे. नंतरच्या काळामध्ये आता परत फडणवीस साहेबांनी सूत्र हातात घेतली, मधल्या काळात शिंदे साहेबांनी सुद्धा दोषसिद्धीचं प्रमाण त्यांच्या काळात सुद्धा वाढलेलं आहे. आणि हे जे सामाजिक आणि अन्य गुन्हे आहेत अपहरणाचे, त्याचं प्रमाण चार टक्क्यावरून जवळजवळ सोळा टक्क्यापर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे अजून ते नव्याण्णव टक्क्यापर्यंत जावं किंवा अशी माझी अपेक्षा आहे. परंतु गुन्हे वाढत राहिले परंतु दोषसिद्धीचं प्रमाणच वाढलं नाही तर मग आपण त्याला गृह विभागाचं फेल्युअर म्हणू शकतो. पण दोषसिद्धी वाढते आहे, अनेक खटल्यांच्यामध्ये निकाल व्यवस्थित लागलेले आहेत. आणि तुमच्याच म्हणजे तर मी त्या व्यक्तीचं नाव सांगणार नाही, पण जिल्ह्यातली एक व्यक्ती होती जिला काही लोकांनी फसवलेलं होतं. ती व्यक्ती आता न्याय मिळाला तिला, ती एका शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये वकिली करते. आणि ज्यावेळेला आरक्षणाचं विधेयक आलं तेव्हा तिने सांगितलं की आमच्यासारख्या महिलांचा आत्मविश्वास वाढलेला आहे की आम्ही आता सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो. त्यामुळे टाइम्स आर चेंजिंग, इतकं ते आहे तसं आहे असं मला वाटत नाही.
ताई, मराठवाड्याबद्दल
म्हणजे गृह विभागाचं कामकाज तुम्हाला त्यांचं समाधानकारक आहे असं
मी असं मला असं वाटतं माझ्या तोंडी तुम्ही वाक्य अशी काही घालण्याचं करणार नाही, एवढे तुम्ही परिपक्व आहात, मी असं बोललेले नाही आहे.
ताई, मराठवाड्याबद्दल
बीड बीडच्या प्रकरणात
आणि त्याच्यामुळे एवढे तुम्ही संयम पाळला पाहिजे. मी पण संयम पाळतो. मी असं सांगितलं की दोषसिद्धीचं प्रमाण वाढलं, याचा अर्थ कुठलंही काम ज्याला आपण म्हणू परिपक्व किंवा शंभर टक्के असतं असं आपण म्हणू शकत नाही. काही गोष्टींची आव्हानं असतात समाजामध्ये.
बीडच्या प्रकरणात म्हणजे पोलीस संबंधित आरोपीला पकडू शकले नाहीत आणि ते स्वतःहून हजर झाले. याकडे कसं बघता म्हणजे गृह विभागाचं काय फेल्युअर आहे का काय नेमकं?
काही दिवसांनी कळेल, मला नाही सांगता येणार असं
जिल्ह्यात
मध्ये काही बीडमध्ये फार वेगवेगळ्या स्वरूपाच्या गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत आणि आता ते न्यायप्रविष्ट आहे. अशा वेळेला मी बोलणं योग्य योग्य नाही.
वडिलांच्या हयातीनंतर महिलांना अं, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये अं, दुर्लक्षित केले गेले. तर आपण एक जबाबदार अं, राज्याचे अं, प्रमुख म्हणून कसं पाहता? यावर आपण काय भाष्य केलं नाही.
कुणाच्या प्रॉपर्टीमध्ये ओव्हरऑल?
ओव्हरऑल.
नाही नाही अहो, हिंदू सक्सेशन ॲक्टनुसार दो एकोणीसशे दोन हजार सहामध्ये तो बदलला गेला आणि बदलला गेल्यानंतर आता जरी भाऊ नसला तरीसुद्धा मुलींना विवाहित असल्या तरी संपत्तीत वाटा मिळतोय.
नाही
आणि प्लस त्याच्याखेरीज आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये चौऱ्याण्णव साली महिला धोरण आलं, त्यावेळेला सुद्धा चौऱ्याण्णवपासून मुलींना संपत्तीमध्ये वाटा मिळायला आधीच मिळायला लागला होता दोन हजार सहाच्या हिंदू सक्सेशन ॲक्टच्या अगोदर. आता मुस्लिम महिला किंवा ख्रिश्चन महिला यांना संपत्तीत वाटा मिळण्यासाठी जर का काही व्हायचं असेल तर कॉमन सिव्हिल कोड आलं पाहिजे नियमताची. त्यामुळे मुलींना न्याय मिळाला पाहिजे, अगदी बरोबर, मला पूर्ण मान्य आहे तुमचं म्हणणं, पण त्याच्यासाठी हिंदू सक्सेशन ॲक्टप्रमाणे किंवा वेगळ्या काही त्यांच्या त्यांच्या ॲक्टच्यामध्ये सोयी असतील त्याप्रमाणे समान नागरिक कायदा झाला तर मुलींना संपत्तीत वाटा मिळू शकेल.
वक्फचं जे बिल आलं ते अ, दिनांना लाजवेल असं अ, बिल आहे, असं टीका उद्धव ठाकरे यांनी टीका याच्यावर केली. त्या बिलाबद्दल तुम्ही कसं बघता?
मी बिलाबद्दल माझं मत सांगते, बाकी त्यांच्याबद्दल काही मी बोलणार नाही आहे. तर कारण खूप जिव्हारी लागतं ते मी काही बोलतो, त्याच्यामुळे मी बोलत नाही त्याच्यावरती. हे पहा, वक्फ बोर्डाचा विषय मी स्वतः पण हाताळला होता, मी लक्षवेधी लावली होती, मगाशी भाषणात मी सांगितलं. मुस्लिम समाजाशी संबंधित अशा ज्या जमिनी आहेत आणि संपत्ती प्रॉपर्टी ज्या सगळ्या आहेत त्या संदर्भामधला हा मुळातला कायदा होता आणि तो दोन हजार पंधरामध्ये एकदा बदलला गेला, काल आमच्या शहा साहेबांनी सांगितलं, आणि आता तो बदलणं भाग पडलं. त्याच्यामध्ये एक काय घडलं की वक्फचे कायदे जे होते त्याच्यामध्ये संपत्ती आणखीन त्यांचं कार्यपद्धती याच्यामध्ये वक्फ पहिला शब्द खास कुठे नोंदवला गेला तर शहाबानो केसला एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ज्या वेळेला पोटगीचा कायदानुसार पोटगी नाकारली गेली आणि त्याच्यामध्ये मुस्लिम महिला संरक्षण कायदा करण्यात आला आणि त्या कायद्याच्यामध्ये तो कायदा लोकसभेने बहुमताने मंजूर केला आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की जर का तिला पो नवरा पोटगी देणार नाही तर तिचा निर्वाह कसा होणार, तर त्याच्यावर तिथे उल्लेख असा आला की वक्फ कायद्यानुसार तिला पैसे दिले जातात. हे ज्या वेळेला मी दोन हजार साली दोन हजार दोनमध्ये मी आमदार झाले, माझ्याकडे काही मराठवाड्यातल्या केसेस आल्या ज्याच्यामध्ये जमिनीच्या मूळ किमती जेवढ्या दाखवायला पाहिजेत त्याच्याऐवजी एक अमुक एक अत्यंत कमी किंमत दाखवून त्याच्यापेक्षा जास्त किमतीने त्या जमिनी विकल्या गेल्या, अशा प्रकारच्या माझ्याकडे त्या लक्षवेधी आल्या. त्यावेळेला मी चौकशी करायला लागले की कुठल्या तरी वक्फ बोर्डाने एका तरी मुस्लिम महिलेला पोटगी दिली आहे का, कारण का की ज्या कायद्याचा उपयोग करून सगळ्या मुस्लिम कायद्या महिलांचा पोटगीचा अधिकार नाकारला गेला आणि वक्फचे बोर्ड देतील पैसे असं सांगितलं गेलं, तर मग वक्फच्या बोर्डाने पैसे दिले का? माझ्या तरी माहितीप्रमाणे कुठल्याही वक्फ बोर्डाने असे काही पोटगीचे पैसे दिले नाहीत, किंबहुना त्या कोर्टातच गेल्या नाहीत, कारण को जाणार कुठे ते. या पार्श्वभूमीवरती वक्फच्या जमिनी ज्या आहेत त्या जमिनीचे जे मंडळ असणार आहे, नियामक मंडळ, त्याच्यावरती मुस्लिम धर्माचा अभ्यासक असणारे लोक असणार आहेत, त्याच्यामध्ये इतर समाजाचे लोक असणार आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सारासार विवेकबुद्धीने सगळ्या धर्मातली माणसं काम करत असतात आणि हे काम करत असताना जसं आपण बघतो की आपल्या संस्थानांवरती विठ्ठल रुक्मिणी मंदिरावरती संस्था रचनात्मक असते, व्यवस्था असतात, काही ट्रस्टी असतात, तशी वक्फची जरी झाली आणि त्यांनाही स्वतःला काही सार्वजनिक संस्था रजिस्टर करायच्या असतील तर त्या संदर्भामध्ये त्यांना ते स्वातंत्र्य देणारा तो कायदा आहे. आणि म्हणून स्वतःचं कामाची जबाबदारी अधिक चांगल्या प्रतीने करण्यासाठी.